नमस्कार. आज Kandhar शहरामध्ये आपण नांदेड वन विभाग, जिल्हा न्यायालय Kandhar, अभिवक्ता संघ Kandhar आणि नगर परिषद Kandhar, SDO साहेब Kandhar, तहसील Kandhar, नगर परिषद Kandhar, पत्रकार बंधू आणि Kandhar तालुक्यातील सर्व नागरिक, कर्मचारी वर्ग आणि सामाजिक वनीकरण विभाग आणि नांदेड वन विभागाच्या वतीने आणि ओम शांती यांच्या वतीनं आपण आज Kandhar शहरामध्ये या दुभाजकावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज जागतिक पर्यावरण दिन साजरा केला. जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्याचा दरवर्षी वेगवेगळी थीम देण्यात येते. तर यावर्षी आपल्या जागतिक पर्यावरण दिनाची थीम अशी आहे की आपल्याला प्लॅस्टिकपासून ह्या पर्यावरणाला मुक्ती करायची. तर यावर्षीची आपली ही थीम आहे की जगाची जागतिक स्तरावरची की बा ह्या जगामधून प्लॅस्टिकचं मुक्त व्हावं आणि पर्यावरण सुरक्षित राहावं, ही थीम घेऊन यावर्षीची आपली जागतिक पर्यावरण दिवस साजरा करून आपल्या या Kandharच्या मुख्य रस्त्यावरती आपण वृक्ष लागवड करून या आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा केलेला आहे.
आज किती वृक्ष लावले जातात?
जवळपास 51 वृक्ष आपण आज लावण्याचं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी. आणि सर्व यामध्ये सर्व न्यायालयातील मान्य न्यायाधीश आणि सर्व विविध कार्यालयातील अधिकारी यांच्या उपस्थित आपण या ठिकाणी वृक्ष लागवड प्रत्येकाच्या हस्ते लागवड केलेली आहे.
आता वृक्ष लागवड केली आपण, परंतु याचा आता सुरक्षता कोणाच्या जबाबदारी आहे?
हा, आता आपल्या इथले या ठिकाणी नगर परिषदचे कार्य त्यांच्या हस्तेच आणि त्यांच्या जागेमध्येच आपण लागवड केली. आपण त्यांना रोपांचा पुरवठा केला आणि लागवड करून दिलेली आहे आणि ते त्यांनी जबाबदारी पण घेतलेली आहे रोप लागवड म्हणजे संरक्षणाची नगर परिषद, हां, माननीय न्यायाधीश साहेब यांच्या समक्ष घेतलेली आहे.